Kudal आणि वेंगुर्ले तालुके जोडणारा वेतोरे सबस्टेशन ते आदोसेवाडी तेंडोले हा सहा किलोमीटर अंतराच्या रस्त्याला पूर्ण चिखलमय आणि खड्डेच खड्डे पडले आहेत. यामुळे वाहनचालक, नागरिक, शालेय विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत आहे. या रस्त्याच्या डागडुजी डांबरीकरणासाठी प्रशासनाकडे अनेक वेळा निवेदन भेटून झाले, मात्र या रस्त्याच्या कामाबाबत प्रशासन उदासीन असल्याचे दिसत आहे.
हा रस्त्याची डागडुजी शासनाने करावीच अशी हात जोडून आणि आमच्या सर्व ग्रामस्थांच्या हात जोडून कळकळीची विनंती आहे. आणि डिसेंबर पर्यंत पूर्ण काम रस्त्याचं कामकाज करावं. न नपेक्षा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एका आम्ही नक्कीच बहिष्कार निवडणुकांवरती बहिष्कार घालणार आहोत. आणि आमच्या तिकडे केंद्र सुद्धा आहे, म्हणजे एकच समस्या नाही, पूर्णपणे हा भागच आमचा दुर्लक्षित केलेला आहे शासनाने, काय समजत नाही. आणि हा संस्थान काळापासून रस्ता आहे, म्हणजे इतिहास काळात जर जर तेंडोलीचा मुख्य रस्ता बघितला तर आदोसवाडी ते म्हणजे सागरी महामार्ग ते सावंतवाडी संस्थान हा जोडणारा रस्ता आहे आणि हा पूर्णपणे दुर्लक्षित केलेला आहे. आणि ह्याचा आधी आधी शासनाचा आधी निषेध मानतोय आणि त्याच्याबरोबर आज राजकर्त्यांचा निषेध मानतोय.
आता गणपती सण एक महिन्यावर आला आहे. निदान डांबरीकरण नाही ते नाही, निदान रस्त्यातील खड्डे तरी बुजवावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आठ दिवसात खड्डे न बुजविल्यास नागरिकांनी येत्या पंधरा ऑगस्ट रोजी आंदोलनाचा इशारा दिला आहे. निवडणूक आली की आश्वासन दिले जाते आणि निवडणूक झाली की रस्त्याचा विसर पडतो.
पाच साली मी ज्यावेळी दहावीला होतो त्यावर्षी हा रस्ता झाला आहे. त्याला आज सतरा वर्ष पूर्ण झाले आणि अठरा वर्ष चालू आहे. सर, रस्त्याची अशी परिस्थिती आहे की चालत जाय हे गाडीने जायचं सोडाच, जवळपास अठ्ठा एक तीस पंचवीस ते तीस विद्यार्थी दररोज इथून ये जा करतात. जवळपास शाळा एक चार किलोमीटर चालावं लागतं विद्यार्थ्यांना. एक चालण्याच्या परिस्थितीच्या लायकीचाही रस्ता राहिलेला नाही आहे. विद्यार्थ्यांना सद आता सध्या पावसाचे दिवस आहेत, खड्डे झालेले आहेत, पाणी साठलेलं आहे. त्या पाण्यामधून कसं तरी त्यांना प्रवास करावा लागतो. शाळा तर चुकवू शकत नाही, त्यांचा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होईल. तर शासनाने या संदर्भामध्ये लवकरात लवकर याची दखल घेतली, नवीन रस्ता केला पाहिजे अशी विनंती आहे.
येत्या गणेश चतुर्थी सणापूर्वी रस्त्याचं काम पूर्ण न केल्यास सर्व निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. पंकज मडये, janshakti, Kudal.